नमस्कार मंडळी, आपला आवडता पंचम हिंदकेसरी सर्जा बीड येथे होणाऱ्या ट्रॅक्टर पारितोषिक असणाऱ्या मैदानामध्ये पळणार आहे का, याच्याच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, कालपासूनच अशी चर्चा होत आहे की रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज हिंदकेसरी सर्जा हा ट्रॅक्टर मैदानासाठी बीड या ठिकाणी पळण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सत्य काय आहे आणि हे तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात की अंकुरण रणजित निंबाळकर साम्राज्य ग्रुप अंगळेवाडी यांच्या नावानं चिठ्ठी देखील मित्रांनो या मैदानाची फाडण्यात आलेली आहे आणि या चिठ्ठीचा फोटो देखील बऱ्याच ठिकाणी मित्रांनो व्हायरल होत आहे. तर याचं मित्रांनो सत्य काय आहे की सर्जा पळण्यासाठी गेलेला आहे का? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ सर्जाच्या गोट्यामधून थेट मित्रांनो दाखवण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की आपला पंचम हिंदकेसरी सर्जा मित्रांनो आराम करत आहे. त्याचबरोबर सर्जाच्या शेजारी आत्ताच नानांना भेट देण्यात आलेली नवीन खरेदी देखील मित्रांनो सर्जाच्या शेजारी तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर पलीकडच्या साईडला साई देखील याच गोट्यामध्ये मित्रांनो आराम करताना तुम्हाला दिसत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की सर्जा हा बीडच्या मैदानामध्ये मित्रांनो पळणार नाही आहे. सर्जा हा गोट्यावरतीच आहे आणि तो आपल्या गोट्यावरतीच मित्रांनो आराम करत आहे. तुम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, सर्जा गोट्यामध्येच मित्रांनो आराम करत आहे. त्यामुळे कोणत्याही अफवेला बळी पडू नका किंवा कोणत्याही मेसेजवर लक्ष देऊ नका. सर्जा बीड मैदानामध्ये पळणार नाही आहे, तो गोट्यावरतीच आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.